नमस्कार, आज मी तुम्हाला घरच्या घरी केळ्याचे वेफर्स कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर ही भाजीची केळी आहेत, ही बघा, ही भाजीची केळी असतात, हे भाजीलाच वापरतात. तर ह्याचं वेफर्स कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही प केळी मी घेतलेली आहे, ती आता सोलून ह्याचे चिप्स पण मी तुम्हाला दाखवते.
तो दगड आवळून घे सगळा.
तर आता ही मी सोलून घेतलेली आहेत. आता ह्याच्या चिप्स पण दाखवते तुम्हाला. पाण्यात टाकलेली आहेत सोलून छानपैकी, बघा. आता आता ह्याचे चिप्स बनवूया आपण. तर आपण ह्याचे चिप्स करून घेऊया. हे बघा, ह्याच्यावरती मस्त जसे आपल्याला पाहिजे तसे चिप्स होतात. हे बघा, अशा चिप्स होतात. हे बघा, ह्या अशा चिप्स आपण सगळ्या बनवून घ्यायच्या आणि मग कढईमध्ये तेल टाकून आपण ते फ्राय करून घ्यायच्या. ते पण तुम्हाला दाखवते. सुंदर असं ह्याचं वेफर होते घरच्या घरी बनवून मुलांना खायला, नाश्त्याला, टिफिनमध्ये, शाळेत जाताना सुंदर अगदी. आपली घ आपण घरी बनवलेलं चांगल्या तेलातलं पण आणि चविष्ट पण मुलांना खायला, मुलं पण आवडीने खातात. हे बघा, असं मी हे सगळं चिप्स आता करून घेते केळ्याच्या. हे बघा, आणि मग फ्राय करताना तुम्हाला दाखवते. तर आता आपल्या चिप्स झालेले आहेत आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर आपण तेलामध्ये आता त्या तळून घेऊया. हे बघा, अशाच तेलामध्ये हळूहळू असं सोडायच्या सगळ्या पातळ पातळ सुट्ट्या सुट्ट्या करून. हे बघा, आणि व्यवस्थित अगदी खरपूस अशा तळून घ्यायच्या. छान अशा तळल्या जात आहेत बघा चिप्स त्या. इतकं सुंदर होते घरी बनवलेलं वेफर्स, त्याला जास्ती तेल पण राहत नाही आणि आपण घरी बनवल्या बनवल्यामुळे किती सुंदर आणि स्वादिष्ट होते. त्याच्यामध्ये तुम्ही मीठ घालू घालून नंतर चाट मसाला पण वरून टाक टाकू शकता. आणि मुलांना टिफिनला सांगा किंवा घरात पण खायचं असेल तर घरात सकाळी खायला पण चहाबरोबर.
तर खूप सुंदर असं वेफर्स होते हे, हे बघा आपण घरी बनवलेलं आणि ताजा आणि फ्रेश एकदम कसं सुंदर फ्राय होते बघा. हे बघा मस्त एकदम खरपूस असं फ्राय होते ते. आपल्याला झालेलं आहे. आता हे तळून बाहेर काढते मी, तळलेलं बाहेर काढून घेते. परत दुसरं टाकते. बघा किती सुंदर आणि खरपूस असं फ्राय झालेलं आहे बघा. घरगुती आपलं वेफर्स किती सुंदर आणि एकदम सुंदर झाले बघा. खरपूस आहे बघा, किती खरपूस झालेलं आहे बघा. काय सुंदर एकदम, खायला पण एकदम मस्त. पूर्ण तळून झाल्यानंतर याच्यावर आपण चाट मसाला, मीठ घालून खाऊ शकतो. किती खरपूस झालेलं आहे एकदम हे बघा, खरपूस एकदम बघा. पूर्ण त्या खरपूस आपण फ्राय करून घेतो, तळून घेतो, त्याच्यामुळे त्याला तेलकट तेल पण राहत नाही, सग पूर्ण तेल निघून पण जाते त्याचं, एकदम कोरडं होऊन जाते बघा. एकदम कोरडं झालेलं आहे, तेल पण नाही राहिलेलं त्याला. हे फ्राय करताना ना जरा गॅस थोडा फास्टच ठेवायचा, कारण कसं की हे केळ्या केळ्यामध्ये जो पाणी असतो, ओलावा असतो, तर तो फ्राय गॅस फास्ट असल्यामुळे फटाफट निघून जातो आणि एकदम खरपूस होऊन जाते, चांगलं तळलं जाते ते, म्हणून गॅस थोडा फास्टच ठेवायचा. आणि आपण असे हलवत राहायचं हे, म्हणजे कर ते करपत पण नाही. हे बघा, आणि खरपूस होते बघा, आवाज हे बघा, आवाज पण येतो त्याचा, खरपूस झाले त्याचा. हे बघा असं पटापट होते, करपत नाही ते, हलवत राहिल्या कारणाने ते करपत पण नाही आणि खमंग असं होऊन तळ तळून जाते ते. हे बघा, बघा कसा आवाज येतो, म्हणजे आता आपलं हे झालेलं आहे. त्याला बुडबुडी पण यायची आता थांबलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. बघा आपण आता हे घरच्या घरी भाजीच्या केळ्यापासून बनवलेलं वेफर्स आपलं तयार आहे तळून. मी गॅस पण बंद केलेला आहे. आता ह्याच्यावर मीठ टाकायचं आहे. चाट मसालासुद्धा टाकला तरी चांगला, माझ्याकडे चाट मसाला नाही आहे, तर आता मी मीठ टाकून घेते ह्याच्यामध्ये आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं मिठाने. हे बघा मी मीठ टाकते आणि हे खरपूस असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा सगळं मीठ, हे बघा कसा आवाज पण येतोय, एकदम मस्त खरपूस फ्राय झालेला आहे. आणि आपलं हे घरगुती घरच्या घरी एकदम स्वादिष्ट वेफर्स तयार झालेला आहे. मैत्रिणीनो, तुम्ही पण नक्की भाजीची कळी आणा घरी आणि आपल्या मुलांना घरीच बनवून द्या. बघा खरपूस एकदम झालेलं आहे बघा, तेल पण राहिलेलं नाही आहे त्याला, एकदम कोरडं आहे एकदम बघा. सुंदर मुलांना टिफिनला सुद्धा किंवा आपण चहा पित असतील तर चहा करमणूक म्हणून चहा चहा पिताना खाल्लं तरी चालेल. एकदम घरगुती पद्धतीचं आणि स्वादिष्ट असं आपण घरी बनवलेलं हे वेफर्स कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मैत्रिणींनो, अवश्य माझा व्हिडिओ तुम्ही बघत जा, नवीन नवीन रेसिपी तुम्हाला कळतील, तुमच्यापर्यंत फटाफट पोचतील. तर माझ्या चॅनलला नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसि वेफर्सची व्हिडिओ कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता हा वेफरचा व्हिडिओ, खमंग वेफरचा व्हिडिओ मी इथे थांबवते. कसा वाटला तुम्हाला ते मला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय, धन्यवाद धन्यवाद.